ते बादाबाद गळलं तर भाडीभर पळून जाते घाशानं. काय करा काही कळतच नाही मला. माझ्या नवऱ्या पुढं ना ते झालं म्हातारा, त्याचं नाही डोकं काम करीत आणि मी सांगते तर मा बी ऐकत नाही. जर मग जसं होईल तसं होईल. अजून कामावालेच पत्ता नाही.
टाइम झाला आता. इकडे लय ओरडत असन आपल्याला. हा, काही दिसत तर नाही पण इथं आसन मध्ये एवढं आपलं आपलं काम करू. आणि पहिले एकदम घेतो मी, लांबून पायी यावं लागत. त्याला अजून मिस्त्री नाही, आपले जोडीदार नाही, बाया नाही, आपणच एकटा काही झालं. माणसं बंद केले काय मालकीने? लय पैसे द्यायचीवर आहेत त्यांच्या. अरे एक एक ठेवून देऊ मग काय काय हळूहळू चालून द्या आपल्याला काय आहे.
आले का?
रोज भराशी मतलब आहे.
लय टाइम केला याला.
काय सर, माझ्या टायमर आलो ना मी आता अकरा वाजले ना.
अहो बारा वाजले राहिले, तुम्ही पाहिले घड्याळ?
बारा वाजले राहिले.
मग
घरून निघलोच मी तर पावणे अकरा वाजले होते.
मग एक घंटा एवढा रस्त्याला लागला का तुम्हाला?
नाही नाही, तुमची गाडी पुढं असं
घड्याळ पुढे नाही, मी आत्ता घड्याळ पाहिली, बारा वाजले.
नाही. मालक लोक असेच करते, पुढं लावून देते आणि कामवाल्याला बोलते.
अहो पण आता तुम्हीच सांगा, हा तुम्ही जरी असं काम केलं तर आमचं काम का होईल बरं?
हम्म. का व्हायचं म्हणजे धरू लागतात काय?
मग पटापटा हात उचला जरा, हात उचला पटपट पटपट या टाका.
बापा. आज आहे ना जमाना गाड्या लय जीवावर आला आज नाही.
म्हणजे काय झालं तुम्हाला?
काय आता लय जीवावर आलं,
जीवर आला का काय झालं नेमकं?
झोपायच नाही ना रात्रीची.
का हो?
आज कोण सार सांगत बसू का तुम्हाला?
बरं या टाका. काय माणूस बाई, काय गडी दिला बाई पाहुण्या माणसाने.
माणसं कुठे आहे बाकीचे अजून?
आले नाही ते अजून.
नाही.
काय माणूस आहे ते, कधी कामाला हात लागायचे आता. त्याचं चालणं पा, त्याचं बोलणं पा, एवढा दम्माचा राजा हा. का हो, काय काम करायचं बाई? मा नाही ना, मा नवरा डोक्यात नाही खरं म्हणून. असे माणसं पाहतो ना कामाला तर त्यांचे हात उचलत नाही आणि पाय उचलत नाही. म्हणे का माझ्या जीवावर येतं. जीवावर येणारे माणसं काय कामाला लावायची?
थोडस
बस काय झालं काय काम? हा
तुम्हाला सांगितलं आज जमाना गाड्या मालकीन बाई मला.
आपण नेमकं झालं काय तुम्हाला? म्हणजे कामाचं काय काऊन जीवावर येऊ राहिलं?
रात्रभर झोप नाही मला, डोळ्या डोळा नाही.
डोळ्याला डोळा नाही काय भानगड?
नाही काय बायको झोपून देत नाही, काय कर,
म्हणजे
सारखी किरकिर किर करते ती.
भांडणं.
हा.
तुम्ही तर चांगलं काम धंदा करता मग.
ती घरीच राहते ना.
तिला काम नाही राहत.
हम्म.
ती म्हणते हे घ्या आणि ते घ्या आणि मोबाईल घ्या आणि टी व्ही घ्या.
हा, पैसे बी लागते ना.
हा.
नुसते हाऊस असं ना उपयोग नाही.
आता काय दिन ते सोन्याचं तर हे झालं ना.
अहो, सोन्याला किती भाव आहे आता.
तेवढं तुम्हाला कळत मालकीन बाई, तिला कुठं कळत?
अहो तुमच्या मागं तसं आहे, माझ्या मागं असे. तुम्हाला माहिती आहे, माझा नवरा किती म्हातारा आहे.
हा मग काय पण पैसा किती तुमच्याकडे? बापरे, आता एवढं सोनं नाणं, एवढं बंगले.
अहो, पैशाला काय चाटीता का? तो काहीच करीत नाही.
ऊन लाग.
पैशाला काय चाटीता का? तो काहीच करीत नाही.
पैशाला साठी तर काहीच करीत नाही.
मग
आणि मग पैसे कोण देत तुम्हाला?
अहो, पैसे पहिले पूर्वजांचे पैसे त्याच्याजवळ. ते काय करते, ते तर किती वय कर माहित नाही का? चार बायका झाले.
चा
पहिले चार बायका झाले, मी पाचवी. आणि काय राहिलं त्याच्यात आता?
आणि तुम्ही काय केलं मग लग्न?
पैसा माय पण पैसाच पाहिला. लय मोठाले घर आहे, दार आहे.
अहो पण मग तुम्ही पाहायचं ना, म्हातारा आहे, याचे लग्न किती झालं? तुमच्या बापान पाहिलं नव्हतं कधी आता?
अहो आई बापान फक्त पैसा पाहिजे आणि पोरगी राणीवर राहील.
हा
हा, राणीवाणी गंजे मी. मला कायच कमी नाही. पण मग तुम्हाला माहित नाही का बाईला काय लागत काय नाही, नाही का?
ते आहे म्हणा. तुम्हाला जेवण जा माझ्यासारखं जेवण माणूस पाहिजे होतं.
म्हणजे
म्हणजे असं तुम्हाला नवरा जेवण पाहिजे होतं माझ्या वयाचा असं.
हा, तुमच्या वयाचा.
माझ्यासारखं म्हणजे माझ्या वयाचं बा. आता वय तर आपलं दोघांच मॅच होतं ना.
हा ते बी. हा ना, मला बी सहाऱ्याची गरज आहे खरं. मानावर आता आता फार काठीवर आला का मरण पुचकून सांगता येत नाही.
मला पैशाची गरज आहे मालकीन.
पैसा लय ना माझ्याकडं, तुम्ही फक्त.
तुम्ही तुम तुमचाच भारूड सांगून मला लय पैशाची गरज आहे.
अहो तुम्ही पहा ना, काय विचार करून पहा, काही जमत असलं आपलं तर.
मला ठेवून घ्या ना मग तुम्ही, म्हणजे अं, गडी म्हणून असं.
कायमचं
हा, तुम्ही जे सांगाल ते काम करीन मी.
सगळं
सकाळपासून तर रात्रीपर्यंत तुम्ही जर म्हणले तर इथंच राहता तरी राहीन मी तुमचं.
सगळं करसा,
हा, मी एरी बायकोला वैताग गेलो.
पण मग मला सगळं करावं लागेल.
सगळं. हा, मग करीन ना.
सगळं
तुम्ही धुणे भांडे, अ, झाड झाडून पोछा.
ते नाही होत, त्याच्यासाठी तर मी माणसं ठेवले, बाई ठेवले, बाई धुण्या भांड्याला आहे.
मग
माणूस झाडझूड सगळं करून घेतो.
मग काय करू मी आता?
मला माझ्यासाठी माणूस पाहिजे, म्हणजे माझ्यासाठी ठेवायचं नाही.
तुमचं म्हणजे काय हातपाय दाबायचे का रात्री दुखायचे?
अहो तसं नाही, आता समजा सांगत मी तुम्हाला, म्हणजे माणूस म्हणजे मला कशासाठी लागत नाही, माझे सगळे कामं तोच करेल ना सकाळपासून.
मग हं.
आता मला जर कुठं जायचं म्हणलं तर मी म्हाताऱ्याला नेईन का मी?
तर सोबत नाही, सोबत येईन मी.
संघ लागत का नाही माणूस? मला जर कुठं लग्न म्हणा, कार्य म्हणा, काही म्हणा,
आणि मग लोकांनी विचारलं तर नवरा सोडून येईल.
सांगायला मग मा गडी म्हणून.
हा का?
हा,
बॉडीगार्ड गडी काही म्हणा गडी.
गडी गडी मला गडीच लागतो, जवान गडी असा तंदुरुस्त.
तंदुरुस्त.
हा, तुम्ही कसे आता तुमची बॉडी बिडी उभाच राहायला पाहिजे.
तुम्ही मानल्या मानल्याबरोबर अं, लगेच काम चालू केलं.
मी म्हणलं की उठलाच, मी म्हणले की उठलाच.
दमाच नाही घालला पाहिजे त्यांना रात्रंदिवस.
हा, मी म्हणायचं तुम्ही उठायचं.
चालेल मला काय, पण मग पगार काय द्यायचा?
भागायला कुठे पैसे कमी गेले, पन्नास हजार रुपये महिना घ्या ना तुम्ही.
पन्नास?
हा, अहो लय पैसा आहे, काय सांगू तुम्हाला बा. कोणत्या कोपऱ्यात पैसे, कोणत्या कोपऱ्यात पैसे.
शाले बाई. तुम्ही माझ्या करू आले का स्वप्न पाहू राहिले?
अहो, मा- मजाक नाही करू राहिले मी, मी खरं सांगू राहिले.
चिमटा घ्या बरं मग. अरे हा ना.
हा आता हे काम धंद्याची काही गरजच नाही. हे सगळं माझे आहे, घर दार हे सगळे काम चालू आहे ना, हे माहिती.
हे तर मी आल्यापासून ऐकू राहिले तुमचं ते, पण मग तुमचं नवऱ्याला माहीत झालं मग.
हा मग. मला कोण सांगणार आहे, मी तर काही सांगणार नाही.
अहो आम्ही ग- आम्ही गरीब माणसं, तुमचे आणि आमचे आहे का लेवल काही?
गरीब आहे म्हणूनच मला तुम्ही आवडते. आता पाहा तुमची तब्येत, तुमची बॉडी, तुमचे हात पाय किती भारी.
अहो पण नका नका ऐका ऐका नका तुम्ही.
अहो माझा नवरा लय म्हातारा आहे, त्याच्यामुळे काहीच नाही होत.
अहो तो तो लय पैशावाला आहे, माहीत झालं ना मग कामच करून टाकेन तू.
तो काहीच नाही करत. तुम्ही इकडे माझ्याकडे
इकडं कुठं मालकी ऐका ना.
इकडे
अहो लोक पाहतील बरं का.
तुम्ही या इकडे. मी काय सांगायचं ऐका.
हं.
आता कोण नाही इथं, तिथं कोण नाही ना.
नाही ते नाही.
मी काय सांगत काय सांगत ऐका. मी जे जे सांगेन ना ते ते करायचं तुम्ही.
तुम्ही जे सांगा ते.
हा मला नाही, मला जेवण गडी लागत, जेवण
अहो पण कामासाठी का तुमचं प्रश्न कामासाठी?
कामासाठी म्हणजे माहिती का, सगळ्याच कामासाठी.
हां हा पण मग माहीत नका होऊन देऊ बरं का.
कोणाला माहिती होणार तुम्ही फक्त हा म्हणा, तुम्हाला पैसे तेच कमी होणार नाही. पन्नास हजार रुपये देऊ राहिले, पन्नास हजार.
हा पैसे कमी द्या, पण मग असं तुमच्या जवळच राहू का मग रात्रंदिवस?
नाही तर तुम्ही बाई पुढे आता
येईल माहेराला आता.
एक काम करा ना, तुम्ही तिला सांभाळा, मला सांभाळा, माझ्याकडून पैसे नाही ते तिला सांभाळायचे.
हां हा ना. हा का?
हा हं?
बरं चला का मग
चला मग आपण जाऊ.
कुठं माग.
हा मी पाहून येते कोणी आहे का. चला तुम्ही पुढे. कोणी येणार तर नाही ना आता. गडी तर मी केला तयार, कारण त्याला पैशाची लालच देऊन त्याच्याकडून काम काम करून घेते, कारण मला उद्या जायचंय लग्नाला. आणि याला जर लग्नाला नाही नेलं ना, मला म्हातारीची वाट लाज. त्याला गोड गोड बोलून बोलून मग काम करून घेते. चला ना.
चला.